भगवान श्रीकृष्ण परमात्म्याने दिला. या ठिकाणी कुठली जात पात पाहिल्या जात नाही. तुम्ही माळी असाल, कोळी असाल, धनगर असाल, मराठी असाल, बंजारी असाल, लमानी असाल, कोणीही असा महाराज. आणि तुम्हाला सांगतो का, आज धर्माला तीच गरज आहे. आपण काय करतो, जाती जातीमध्ये बाटलेलो आहेत महाराज. बघा, मुस्लिम बांधव पहा, आहेत का? दिसते का महाराज त्यांची जात? नाही महाराज. अरे कंधों से ऊंची छाती नहीं होती, अरे कंधों से ऊंची छाती नहीं होती, धर्म से बढ़कर कोई जाति नहीं होती. अरे दीपक ही नहीं रहा, अरे दीपक ही नहीं रहा तो बाती का क्या करोगे? अरे हिंदू धर्म ही नहीं रहा तो जाति का क्या करोगे? त्याच्यासाठी सर्वांना जागरूक व्हा, हिंदू धर्मासाठी आपलं जीवन समर्पित करा. कधीतरी आपल्या मुलांना वीर भगतसिंगाचं चरित्र सांगा. अरे कधीतरी आपल्या मुलांना छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास शिकवा. बघा, ते मुस्लिम बांधव सांगतात, ये अपना अल्लाह है, ये अपना खुदा है. परंतु आपण सुद्धा आपल्या पोरांना कधी घेऊन जा मंदिरामध्ये. अरे हे आपल्या प्रभू रामचंद्रांचं मंदिर आहे, हे आपल्या भगवान शंकराचं डोंगरेश्वर महादेव मंदिर आहे. राजा ये इथे, कधीतरी भगवंताचं दर्शन घे, ज्याचा इतिहास वाच. हे आपल्या मुलांना कधीतरी आपण सांगितलं पाहिजे महाराज. धर्मवीर संभाजी महाराजांचा इतिहास आपण शिकवला पाहिजे. भगवान श्री.